चला, इधर देना सर, दे ये. फोटो घ्या बरं, माझी व्हिडिओ आहे. काय म्हणतात?
गोविंदेश्वर प्राथमिक शाळा खंडोबा चौक नांदेड इथे ही शाळा आहे. आणि इथं माझी मुलगी एक म्हणजे पहिली ते पाचवी, म्हणजे यावर्षी तिनं पाचवीमध्ये आहे. तर पाच वर्ष झालं तिनं या शाळेमध्ये आहे. तर जे काही शैक्षणिक म्हणजे जे हे आहे वातावरण आहे ते खूप चांगलं आहे. इथले शिक्षक जे काही शिक्षक स्टाफ आहे ते पूर्ण खूप चांगलं आहे. आणि म्हणजे त्यांचं शिकवण्याची जी पद्धत आहे किंवा इतर गोष्टीमध्ये जे सपोर्ट आहे ते खूप चांगल्या प्रकारे दिला जातो लेकरांना. आणि <clears throat> म्हणजे महत्त्वाचं म्हणजे लेकरांना समजून घेतलं जातं की बाबा त्यांच्या अडचणी काय आहेत काय नाही. आणि जे काही वह्या पेनी पुस्तकं आहेत ते सगळं त्यांनी म्हणजे शिक्षण यांच्या जे शाळेकडनं आहे तेच वाटप केलं जातं. आणि इतर गोष्टीमध्ये पण भरपूर सपोर्ट केला जातो. माझी मुलगी पहिली ते पाचवीपासून आहे, तरी आतापर्यंत या सरांनी व इथल्या स्टाफनी या शाळेने माझ्या लेकरांना किंवा मला खूप सपोर्ट सपोर्ट केलेला आहे. ठीक आहे, thank you.
या शैक्षणिक वर्षामध्ये शासनाच्या निर्णयानुसार एक चांगलं स्वागत झालेलं आहे. प्रवेशोत्सव आम्ही खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी करत आहे. मी सचिन दिग्रसकर, मुख्याध्यापक, गोविंदेश्वर प्राथमिक शाळा, अहिल्यादेवी होळकर नगरी, खंडोबा चौक, तरोडा बुद्रुक, नांदेड. आमची शाळा पहिली ते सातवी मी मराठी माध्यम व व सेमी इंग्रजी माध्यम या दोन माध्यमासाठी आहे. आम्ही आज शासनाच्या निर्णयानुसार पहिली ते सातवी मोफत प्रवेश व प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन आणि विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शासनाने पुरवलेले पाठ्यपुस्तके तसेच आमच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना मोफत पूर्ण वह्या, पेन, दप्तर या इत्यादी गोष्टी आणि सोबत विशेष म्हणजे यावर्षी आम्ही देखील स्वतः आमच्या सर्व सहकार्याच्या आणि संस्थेच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देखील आम्ही आज दिलेला वाटप केलेला आहे.
यावर आम्ही सर्वजण स्टॉप शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना भौतिक आणि त्यांचा मानसिक, शारीरिक सर्व गुणांनी विकसित कसा होईल याकडे आम्ही भरपूर प्रयत्नाने लक्ष देतो. यामुळे आमच्या या शाळेचा भरभराटीने विकास होत आहे. शासनाच्या तसेच आमच्या तज्ज्ञ शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख या सर्व मार्गदर्शकांचा आम्हाला खूप मोठा आधार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या गोष्टी पूर्ण वर्षात साजरी करतो. आज आमच्याकडे पहिलीला एकूण एकवीस विद्यार्थ्यांचा प्रवेश झालेला आहे. तसंच गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही विद्यार्थ्यांना विकास सर्व गोष्टीने करेल ही हमी देतो.
गोविंदेश्वर प्राथमिक शाळा माझ्या शाळेचं नाव आहे आणि मी सिंदगीकर मॅडम बोलत आहे. आज मुलांचं रिबीन कापून स्वागत केलं, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल देऊन पण त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्यासोबत जे पालकं आले होते त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. आणि मुलांचे आम्ही हे माझे पहिले पाऊल म्हणून प्र प्रवेश केला नवीन पहिलीच्या वर्गाचा आणि त्यांची सेल्फी घेतली, त्यांना प्रोत्साहन केलं, त्यांचं स्वागत केलं. आम्ही सर्व आमचा स्टॉफ, आमचे सर यांनी सर्वांनी मिळून आम्ही त्यांचं स्वागत केलं. वर्षभरामध्ये आम्ही नवीन नवीन सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, सहलीला नेतो, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे खेळ घेतो आणि त्यांचं जे त्यांच्यामध्ये कोणती कमतरता असेल त्यांना आम्ही विविध माध्यमातून आम्ही त्यांना शिक्षण देतो आणि त्यांचं प्रोस आम्ही त्यांचं प्रोत्साहन करायला मदत करतो.